चला, आज अ, ची ट्रिप आहे आपली अ, शिर्डीसाठी जाणं आहे आपल्याला जालन्याहून. अ, काल वाढदिवस होता, वाढदिवस साजरा केला आहे आणि आता आपण निघतोय जालन्यासाठी. जालना, जालन्याहून शिर्डी, शनी शिंगणापूर एवढा रूट आहे आज आपला. चला भेटू. आलो आहे पार्टी नेण्यासाठी. तर आज काय सकाळी उठून काय गाडी गिडी पुसलेली नाही मी. आत्ता कपडा मारला, आता पार्टी भरून सरळ आपल्याला शिर्डीला जाणं आहे. शिर्डीहून मग शनी शिंगणापूर. चला तुम्हाला दाखवतो कसं राहतंय शिर्डीला वातावरण वगैरे, अजून गाडी कुठं लावायची, जेवण कुठं चांगलं भेटतंय, टोटल आपल्या ब्लॉगमध्ये सगळं येणार आहे. चला पार्टी भरली का निघाल्यावर फोन करू. भरायसाठी थांबलो तो, चालू आहे डिझेल भरणं. समृद्धी बाय.
आणि बेसन आहे.
आलोय आता, राहिलंय आपल्याला शिर्डी सत्तर किलोमीटर. तिथं आपली गाडी उभा. चहा घेतली कारण सकाळी आपण चहा घेतली नव्हती. आता शिर्डीत जाऊन पार्टी सोडून मस्तपैकी नाश्ता जोडू, मग नंतर आराम, कारण आपली रात्री बी झालेली आहे नाईट, आज बी होणार आहे थोडीशी नाईट. शिर्डी करून शनी शिंगणापूर करून देवगड करून निघणार. चला भेटू रस्त्याला लागल्यावर.
दिला ताई
हो का?
काय काय?
हो ना, हो ना. करतो मी भाई तुला फोन.
अगं तिकडे जाय ना.
आलोय आता, राहिलंय आपल्याला शिर्डी सत्तर किलोमीटर. तिथं आपली गाडी उभा. चहा घेतली कारण सकाळी आपण चहा घेतली नव्हती. आता शिर्डीत जाऊन पार्टी सोडून मस्तपैकी नाश्ता जोडू, मग नंतर आराम, कारण आपली रात्री बी झालेली आहे नाईट, आज बी होणार आहे थोडीशी नाईट. शिर्डी करून शनी शिंगणापूर करून देवगड करून निघणार. चला भेटू रस्त्याला लागल्यावर.
दिला ताई काय?
हो का? हो ना, हो ना.
काय?
करतो मी भाई तुला फोन.
अगं तिकडे जाय ना.
नको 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 जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ. त्याला घेतला.
गटार चाललायचा नाटके काय का?
आलो शिर्डीमध्ये, पार्किंगला आहे. आता नेमकंच पोहोचलो, गाडी वगैरे लावली, पार्टीला सोडून आलोय तिकडं मंदिराजवळ. पार्किंगमध्ये हे असे कानातले मळ जर काढणार दिसले ना, त्यांच्याकडून कधीच काढून नका घेऊ, ते काढून देत नाही, नुसतं थुक्याला तुका लावतात. बघा दाखवतो मी तुम्हाला. ती जेवढा ती जेवढा मळ काढतात का तेवढाच कानात असतात, ऐकू तरी आलं असतं का आपल्याला. त्यामुळं अशा भुलतापाला जाऊ नका. गेले बी कुठं पार्किंगमध्ये तर ते काढू नका. आता येत नाही पार्टी दोन तीन तास तरी. आता इथले दर्शन झाले की जाणं शनिदेवाच्या गावाला, शनी शिंगणापूरला. पाहू आता कोणतं तरी एक केमिकल राहत त्यांच्याकडं, कानात टाकायचं, ते टाकल्यावरच निघतंय. तेच पाहू राहिलो मी. आपल्या तिकडची गाडी एम एच अठ्ठावीस त्यांचं चालू आहे. व्हिडिओ कोणत्या कोणत्या गावापर्यंत पोहोचलाय आपल्या आपल्या गावाचं नाव कमेंट करा, मला बी कळू द्या नेमकं माझे व्ह्युअर्स कुठपर्यंत येतं. चला थोडी वेळ आता काय करू, आराम करू, कारण रात्री बी एक वाजला यायला आणि सकाळी पाच वाजता पार्टीने बोललेलं होतं, म्हणजे मी चार वाजता उठलेलो आहे. थोडा वेळ आराम करू जोपर्यंत पार्टी येत नाही. भेटू निघल्यावर.
हॅलो, बघतो मी जर का कोणी ऍडजस्ट करून दिलं मला तसं मी दोन जणांना बोललेलो आहे.
झोके तिथं किती खेळायला. हा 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 हा.
आलो आपण आता शिर्डी ते शनी शिंगणापूर. शनी शिंगणापूर पोहोचली आपली गाडी शनी शिंग आली आपली गाडी आता शिर्डी टू शनी शिंगणापूर. थांबलोय आता इथं मामाच्या दुकानावर. पार्टी जाईन दर्शनाला, दर्शन बिर्शन करून आले की एकदा जेवण करायला थांबायची आणि लगेच आपलं जालनाला पार्टी सोडायची आणि सण निघायचं. इथं आमच्या मामाचे दुकान एक्कावन्न नंबर श्रीकृष्ण. कधी आले तर व्हिजिट द्या. आपलं नाव सांगा, समीत चव्हाण आंबडचे. ओके मध्ये सगळं व्यवस्थित होईल. चला जाती पार्टी आता गेल्यावर बोलू.
सोडलं मित्रांनो पार्टीला, आता चाललोय घरी. फुल पाऊस चालू आता, त्यामुळं काय व्हिडिओ शूट केला नाही. आजचा दिवस इथंच संपला. उद्या एक नवीन व्हिडिओ, नवीन दिवसाची सुरुवात करू. चला सर्वांना शुभरात्री, भेटू पुढच्या नव्या प्रवासासाठी आणि नवीन लोकांसोबत. चला.